श्री स्वामी समर्थ सर्वांना. पहा, श्रावण महिन्यात श्रावण सोमवारी काय करावे आणि काय करू नये, थोडक्यात आपण श्रावण सोमवारचे नियम या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यंदा 2025मध्ये श्रावण महिना 25 जुलै 2025पासून चालू होत आहे आणि पहिला श्रावणी सोमवार 28 जुलै 2025 या दिवशी असणार आहे. 1. या दिवशी उपवास ठेवावा आणि एकाच वेळी जेवण ग्रहण करावे. दिवसभर उपवास ठेवून फक्त एकदाच मीठ मुक्त अन्न खावे. उपवासाच्या वेळी फळांचे सेवन करता येते. 2. या दिवशी शिवलिंगाची पूजा करण्यासोबतच माता पार्वतीची पूजा करावी. 3. श्रावणात पांढरी फुले, पांढरे चंदन, अक्षत, पंचामृत, सुपारी, फळं, गंगाजल किंवा साध्या पाण्याने भगवान शिव पार्वतीची पूजा करावी आणि पूजेच्या वेळी ओम नमः शिवाय मंत्राचा सतत जप करावा. 4. या दिवशी शिवाचे मंत्र, चालिसा, आरती, स्तुती, कथा इत्यादींचे अधिकाधिक पठण किंवा श्रवण करावे. 5. गरिबांना तुमच्या यथाशक्तीने जमेल तसे दान करावे. मग तुम्ही शंकराच्या मंदिराच्या बाहेर असणाऱ्या गरिबांना किंवा एखाद्या मंदिरात जाऊन तुम्ही अन्नदान करू शकतात. 6. शिवलिंगाला गंगाजल किंवा शुद्ध पाण्याने अभिषेक करावा. बेलाची पाने, फुले, फळे, धूप, दीप, नैवेद्य अर्पण करावे. 7. प्रत्येक सोमवारी वेगवेगळ्या धान्याची शिवामूठ, एक मूठ धान्य भगवान शंकराला अर्पण करावे. श्रावण महिन्यात काय करू नये? 1. या दिवशी शिवाला केतकी आणि लाल फुले अर्पण करू नयेत. हळद, कुंकुम, सिंदूर किंवा रोळी देखील अर्पित करू नये. तुळशी, नारळ आणि तिळही अर्पण करू नये. 2. शिवासमोर शंख वाजवू नये किंवा शंखातून जल अर्पण करू नये. 3. शिवासमोर टाळ्या वाजवू नका किंवा गाल वाजवू नका. 4. या दिवशी कोणत्याही प्रकारचे मादक पदार्थ घेऊ नका. केस किंवा नखे कापू नका आणि शरीराला तेल देखील या दिवशी लावू नये. 5. कोणाचाही अपमान करू नका, विशेषतः देव, पालक, शिक्षक, जोडीदार, मित्र आणि पाहुणे. कोणत्याही जीवाला इजा होऊ नये याची देखील काळजी घ्यावी. 6.
तुटलेले शिवलिंग कधीही घरात ठेवू नये. जर घरात तुटलेले शिवलिंग असेल तर ते स्वच्छ वाहत्या पाण्यात विसर्जित करून क्षमा मागावी. बघा, विसर्जन विधी दिलेला असतो तो करून शिवलिंग पाण्यामध्ये विसर्जित करू शकतात. 7. शिवलिंगावर पाणी आणि नंतर दूध ओतून अभिषेक करावा. दूध हे नेहमी कच्चे वापरावे. तापवलेले दूध कधीही वापरू नये. 8. शिवलिंगावर फक्त पांढरी फुलं वाहावी. असं म्हणतात की भगवान शंकराला पांढरी फुलं खूप आवडतात. असंही म्हणतात की केवडा आणि चंपाची फुलं चुकूनही भगवान शंकराला वाहू नयेत. असं मानलं जातं की या फुलांना भगवान शंकराने शाप दिला होता. 9. त्याचप्रमाणे शंकराला बेलफळ खूप आवडतं. असं मानलं जातं की हे फळ अर्पण केल्याने माणसाचं आयुष्य वाढतं. म्हणून सकाळी स्नान केल्यावर तुम्ही भगवान शंकराला बेलाचं फळही अर्पण करू शकतात. 10. श्रावण सोमवारी उपवास असला तरी महिलांनी केस धुवू नयेत. तुम्ही केस रविवारी धुवू शकतात, परंतु चुकूनही सोमवारी केस धुवू नका. 11. महादेवांना दूध अर्पण करताना ते तांब्याच्या भांड्याने कधीही अर्पण करू नये. तांब्याच्या भांड्यात दूध विषासमान तयार होत असते. 12. शिवलिंगावर दूध अर्पण करताना ते नेहमी कच्चे दूध अर्पण करावे. शक्यतो गाईच्या दुधाचा वापर शिवलिंगावर अभिषेक करताना करावा. त्याचप्रमाणे महादेवाच्या शिवलिंगावर बेलाचे पान अर्पण करताना ते नेहमी पालथे अर्पण करावे. 13. महादेवाला कापसाची वस्त्रमाळ अर्पण करताना त्याला हळदी कुंकू लावू नये.